नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात सोळा नोव्हेंबरच्या शांत दुपारी घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली. तीन वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण आणि त्यानंतर तिचा मृत्यू या दुर्दैवी प्रसंगाने गावातच नव्हे तर राज्यभर संतापाची लाट उसळली. पहिल्या दिवशी बाहेर आलेली माहिती वेगळी होती. लोकांमध्ये अशी चर्चा होती की आरोपी विजय खैरनार आणि पीडितेच्या वडिलांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाल्यामुळे सुडाच्या भावनेने हा गुन्हा घडला. पण कालपर्यंत खरी कहाणी कुणालाच माहिती नव्हती. आईने शांतता तोडली आणि सगळं चित्रच बदलून गेलं. पीडित मुलीच्या आईने पत्रकारांशी बोलताना उघड केलेल्या गोष्टींनी संपूर्ण प्रकरणाला नवं वळण मिळालं. त्या कुटुंबाचा आणि आरोपीचा एक आधीचा संबंध असल्याचं समोर आलं आणि हीच गोष्ट सर्वांना अधिक धक्का देऊन गेली. आरोपी कोण? आईनुसार विजय खैरनार बांधकाम क्षेत्रात मजूर म्हणून काम करत असे. त्याचे आईवडील आधीच निधन पावले होते. गावात लोक त्याच्यावर दया करायचे. पीडित मुलीच्या कुटुंबाने तर मानवतेच्या भावनेतून त्याला अधूनमधून जेवणही दिलं आणि तो घरात ये जा करायचा. ज्याला त्यांनी माणुसकी म्हणून मदत केली त्याच व्यक्तीने पुढे एवढा अमानुष प्रकार केला हे ऐकून गाव हादरून गेला. घटना कशी घडली? त्या दिवशी रविवार असल्याने मुलगी गल्लीत खेळत होती. आईने लक्ष दिलं नसतानाच मुलगी अचानक गायब झाली. गावभर शोध सुरू झाला. पोलीस आल्यावरही अनेक तास तपास सुरूच होता. शेवटी एका मोबाईल टॉवरच्या झुडपात मुलगी गंभीर अवस्थेत सापडली. त्याच भागात आरोपीही आढळला. संशयित अवस्थेत मिळाल्यावर काही वेळ चौकशी केल्यानंतर त्याने सर्व कबूल केले. सीसीटीव्हीचा आणखी एक धक्का. घटनेच्या चौकात दोन सीसीटीव्ही कॅमेरे असल्याचं नंतर कळलं, पण दोन्ही कॅमेरे बंद असल्याचं समजताच लोकांचा रोष आणखी वाढला. कॅमेरे सुरू असते तर ही घटना टळली असती का, असा प्रश्न गावात सतत चर्चेत होता. आईने उघड केलेली आणखी एक गोष्ट सर्वात धक्कादायक भाग होता. गुन्हा करून आरोपी लोकांसोबत शोधामध्येही सामील झाला होता. तो पीडितेच्या आईला म्हणाला, मुलीचा फोटो द्या, शोधायला मदत करतो. म्हणजेच तो सर्वांसमोर निष्पाप बनण्याचा प्रयत्न करत होता. कायद्याची कारवाई. आरोपीला न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आले. लोकांच्या संतापामुळे न्यायालयाबाहेर प्रचंड गर्दी होती. त्याची पोलीस कोठडी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली. राजकीय नेते, अधिकारी, मंत्र्यांनी गावाला भेट दिली. वकिलांनीही आरोपीचा बचाव न करण्याचा निर्णय घेतल्याने प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. भविष्यात कडक शिक्षा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. निष्कर्ष.
या प्रकरणाची सुरुवातीला सांगितली जाणारी कथा आणि आज समोर आलेली खरी परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक आहे. ज्याच्यावर कुटुंबाने दया दाखवली, त्याच व्यक्तीने इतकं भयानक कृत्य केल्याची गोष्ट जाणून अनेकांचा माणुसकीवरचा विश्वास ढासळला आहे.